स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. काकड्याचे गोड अभंग आहे महाराज. आता आपल्याला वेळ अपूर्ण आहे, आपला वेळ संपलेला आहे, म्हणून संतांनी जाग केलं. पण जे झोपलेले ते ज्यांनी सोंग केलं, एखादा माणसाचे उधार पैसे असन, मागणार जर गेला ना, ते बायकोला सांगून ठेवतो झोपलेले म्हणून सांग. आता तो झोपलेला असतो का? आता तो किती बाहेर आवाज येईल त्यांना, अय गंगाराम, अय सखाराम, तो उठन का? अहो ज्याने सोंग घेतलेले तो उठूच शकणार नाही. तसं संसारामध्ये जे माणसं झोपलेले ना, जाणून बुजून जे झोपलेले, त्यांचं संतही कल्याण करू शकणार नाही. संत त्यांचं कल्याण करतात जे संतांच्या वचनावर विश्वास ठेवतात. 2 मिनिटं गोष्ट सांगतो आणि आपली सेवा आटपवतो. एक सनई वाजायचा धंदा होता एका व्यक्तीचा. त्याला असं वाटलं तो थकला कालांतराने, त्याला असं वाटलं की आपल्याला शेतीवाडी नाही आणि आपल्या मुलांना सनई वाजायचा व्यवसाय पुढे पिढीनपिढी चालू ठेवला म्हणजे त्याचा उदरनिर्वाहाचं साधन होईल. आणि त्या मुलाला सनई बघितली की महाराज असा राग यायचा, असं वाटायचं की सनईवरती दगड घालावा. आणि त्या ठिकाणी त्याने, अरे तू सनई वाजायचं शिक, म्हणे नाही जमणार. वडील आजारी पडले, काही त्यांनी तारखी वगैरे घेतली असेल लगन सराईमध्ये, म्हणे तुला एक दिवस वडील वैतागले आणि त्याला धरलं अंगणामध्ये महाराज, खाली पाडलं, म्हणे तू सनई वाजायचं शिकतो का नाही? म्हणे नाही शिकायचं मला, तुम्हाला काय गरज करून घ्या. त्याच्या छातावरती बसले महाराज त्याचे वडील आणि सनई त्याच्या तोंडामध्ये घातली. म्हणे आता वाजव म्हणे. तो म्हणे तुम्ही मला खाली पाडलं, सनई माझ्या तोंडामध्ये घातली, पण फुकायचं का नाही माझ्या हातात आहे. आता तुम्ही तुमचं ठरवा, तुम्हाला फुकायचं का नाही. तुम्ही जर ठरवलंच असेल तुमचं वाटोळं करायचं तर तुमचं कल्याण संतही करू शकणार नाही, देवही करणार नाही, कोणीही करणार नाही. म्हणून आपण आपलं उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादेत आत्मैव ह्यात्मनो बंधुरात्मैव रिपुरात्मनः. भगवंताने तोंड भरून वर्णन केलंय, बाबा तू तुझा उद्धार कर. काय कारण तुकोबारायांचं नाटामधलं गोड प्रमाणे काय, आप आपण आघात कर शत्रू झालो मी दावेदार, तू तव कृपेचा सागर उतरी पार तुका म्हणे. किंवा माझा मीच झालो शत्रू, कैचा पुत्रदारा कैसा मित्रू, कासया घातला पसरू अहो जगद्गुरु तुका म्हणे. आपला जर आपण वाटोळ केलं आपण आपले शत्रू, आपण जर आपलं कल्याण केलं आपण आपले मित्र. सरळ व्याख्या आहे. आणि कारुसावे न लगे बहुता आपुल्या संचिता वाचुन्या. शेजारी दोष द्यायचा नाही, बायकोला दोष द्यायचा नाही, पोराला दोष द्यायचा नाही, मित्राला दोष द्यायचा नाही, टाळकऱ्याला दोष द्यायचा नाही. आपलं कीर्तन उठायचं आपण उठायचं, आपलं पाडायचं आपण पाडायचं. टाळकरीचं असे होते, सिस्टमच अशी होती, वाजणाऱ्यांनाच आड वाजेलं असं म्हणायचं नाही. रेस जिंकणारा माणूस जो आहे तांगड्या याच्यामध्ये तांग्यामध्ये काही काही गावरान बारीक शेपीचे जे गोरे ना महाराज, ते गोरे सुद्धा तांगा जिंकून दाखवते. बरोबर आहे की नाही माऊली?
नुसता घोडा मोठा होता आणि रस्ताच खराब होता आणि तांगाच जरा असा होता, असं नाही महाराज. जिंकणारा माणूस शर्यत कुठेही जिंकतो. जिद्द ठेवा, आपली जिद्द असेल ना महाराज, आपण आपलं करतोय करू शकतो. असं म्हणायचं नाही, अहो महाराज मला माळ घालायची होती पण बायकोला लय आवडत, बायको म्हणते मला माळ घालायची हो पण आमच्या लय लागत ते, असं नाही. तुम्हाला सांगतो नाही पिशी भरायची निघते म्हणायची, मी आपाप म्हणते घाल बाई माळ जाऊन काय करते. परमार्थाला हा विचार करायचा नाही का पोरगा ऐकत नाही, कसं ऐकत नाही. अहिल्याबाई होळकरांनी त्यांच्या स्वतःच्या मुलाचं मुंडकं धडा वेगळं केलं का? तो प्रजेला त्रास देत होता का? तिने असं विचार केला नाही माझं पोरग आहे. बघा, म्हणून आपला परमार्थातला निर्णय आपल्यावर अवलंबून ठेवा. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी. तसेच वैकुंठवासी गोरखनाथ हरिभाऊ पाटील सोनवणे यांना आज त्यांच्या वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं आजची सेवा आहे. त्यांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे. भगवंताच्या चरणी आपण प्रार्थना करू, त्यांचं जसं कर्म असेल त्यांना तशी गती प्राप्त हो. याच्यावर आपण हे काही करू शकत नाही. तसंच आपलंही असं डोक्यात ठेवा, फक्त एक दिवस आपलंही वर्ष श्राद्ध आहे. काय मला तारीख द्याल का? <laughs> हा, मला सांगायचं काय आहे, आपलं एक दिवस असं वर्ष श्राद्ध आहे, याची काळजी घ्या आणि परमार्थाला लागा. आणि जे संतांनी सांगितल्यानुसार आपला परमार्थ करा, शास्त्राने सांगितल्यानुसार संसार करा, आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करून, तसेच कैलासवासी गोरखनाथ पाटील सोनवणे यांच्या चरणी अर्पण करून सेवेला ठिकाणी पूर्ण विराम देऊया. विठ्ठल.